धन्यवाद. गणित हा असा विषय आहे की ज्याच्याशिवाय आपल्या जीवनाला अर्थच नाही आहे, जे श्रीनिवास रामानुजन यांनी स्पष्ट करून दाखवलं. मी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय अध्यक्षा कुमारी सौम्या पोतदार यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय गरिबीने थांबवू पाहिले, आजारपणाने झुकवू पाहिले, गरिबीने थांबवू पाहिले, आजारपणाने झुकवू पाहिले, पण ज्याच्या मनी ज्याच्या मनात गणित देवासारखे बसले होते, ज्याने आकड्यांमध्ये स्वप्ने पाहिली आणि ती स्वप्ने जगासमोर सत्य करून दाखवली, असा भारतीय प्रतिमेचा अमरदीप म्हणजे श्रीनिवास रामानुजन. मित्रांनो, श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी तमिळनाडूतील इरोड येथे झाला. त्यांचे कुटुंब अत्यंत साधे होते. लहानपणापासूनच रामानुजन यांना गणित विषयाची अत्यंत आवड होती. ते शाळेत असतानाही इतर विषयांपेक्षा गणित विषयात नेहमीच पुढे असत नेहमीच पुढे असत. कोणतेही मार्गदर्शन नसताना त्यांनी स्वतःच्या बुद्धिमत्तेवर सखोल गणित विषयाचा अभ्यास केला. रामानुजन यांच्याकडे पुस्तके नव्हती, मार्गदर्शन नव्हते, त्यांच्याकडे फक्त असामान्य प्रतिभा होती. कल्पनेतूनच जन्मते गणित हे आपल्याला त्यांनी लिहिलेल्या हजारो सूत्रांवरून समजते. ती सूत्रांची वही आज रामानुजन नोटबुक्स म्हणून जगप्रसिद्ध आहे. त्या वहीतील काही सूत्रे आजही संशोधनाचा विषय ठरली आहेत. हे त्यांच्या हे त्यांचे मोठेपण दर्शवते. संख्या बोलतात, ऐकणारा कोणीतरी हवा, हे आपल्याला त्यांच्या कार्यावरून समजते. संख्या सिद्धांत, नंबर थेरी, अनंत श्रेणी, इन्फायनाईट सिरीज, मॉड्युलर फ्रॅक्शन्स आणि पाय या संख्येशी या संख्येशी संबंधित आहेत. त्यांनी पायसाठी अशी काही सूत्रे दिली जी आज आपल्याला अतिशय वेगाने उत्तरे देतात. अद्वितीय बुद्धिमत्तेच्या बळावर अद्वितीय बुद्धिमत्तेच्या बळावर संख्यांना भाषा देणारा भारतीय प्रतिभेचा महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांची एक प्रसिद्ध संख्या म्हणजे सतरा एकोणतीस. ही संख्या दोन वेगळ्या प्रकारे दोन घनांच्या बेरजेत आपल्याला मांडता येते. तीच संख्या पुढे हार्डी रामानुजन नंबर म्हणून ओळखली जाऊ लागली. रामानुजन यांची प्रतिभा ओळखणारे इंग्लंडमधील प्रसिद्ध गणितज्ञ प्रोफेसर जी एच हार्डी होते. हार्डी यांच्या निमंत्रणावरून रामानुजन केम्ब्रिज विद्यापीठ येथे गेले. त्याते तेथे त्यांनी जागतिक पातळीवर संशोधने केली. अल्प अल्पावधीतच त्यांनी असामान्य कीर्ती मिळवली. त्यांच्या या असामान्य कार्यामुळे त्यांना रॉयल सोसायटी फेलो म्हणून सन्मान मिळाला. दुर्दैवाने रामानुजन यांचे आयुष्य फार लहान ठरले. सव्वीस एप्रिल एकोणीसशे वीस रोजी अवघ्या बत्तीसाव्या वर्षी रामानुजन यांचे निधन झाले. भारत सरकारने बावीस डिसेंबर हा दिवस गणित दिवस म्हणून घोषित केला. शेवटी मी एवढेच म्हणेन की परिस्थिती कितीही कठीण असली परिस्थिती कितीही कठीण असली मेहनत, जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर यश नक्कीच मिळते. हे आपल्याला रामानुजन यांच्या जीवनावरून समजते. धन्यवाद.